त्याच्यामध्ये पंच्याहत्तर जागांपैकी राष्ट्रवादीला फक्त सहा जागा देण्यात येत होत्या. चार जागा भाजपचे उमेदवार राष्ट्रवादीच्या तिकीटवर उभे राहावेत अशी गोंधळ चालू होता. ते झाल्यानंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनाही खूप नाराजीचं प्रमाण झालं व आज अजून आम्हाला नवीन जेव्हा फॉर्म भरताना आम्हाला अनिल पाटील आमचे मंत्री होते, त्यांचा माजी मंत्री होते, त्यांचा आम्हाला फोन आला की आज आपण युती तोडून टाकायची आहे आणि सकाळपासून तुम्ही ए बी फॉर्म द्यायला सुरुवात करा. भाजपचे चार उमेदवार होते जे राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढणार होते, म्हणजे दत्तक पुत्र आमचे होते. त्यांना आम्ही पहिले चार ए बी फॉर्म दिले. त्यानंतर ही माहिती सदरील भाजपच्या नेत्यांना गेली असावी. मग भाजपच्या नेत्यांनी लगेच सेटलमेंटसाठी फोन करायला सुरुवात केली आमच्या काही जळगावच्या सेटलमेंट करणाऱ्या नेत्यांना, जे काही सो कॉल्ड पालकमंत्री म्हणत होते, पण पंधरा वर्ष पहिलेचे होते, आता त्यांना काळ बदललेला आहे त्यांना माहिती नसावं. ते झाल्यानंतर मग ॲटोमॅटिक सेटल झाले की तुम्हाला एक जागा वाढून देऊ, दोन जागा वाढून देऊ, ते सर्व झालं. पाच जागांमध्ये चार ते दत्तक व एक जागा जी आमच्या नेत्याच्या पु मुलाला दिली गेली. एकच वाईट जे वाटलं की मी दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत जेव्हा लढलो तेव्हाही एकही नगरसेवक इथे नव्हता. ह्याच कार्यकर्त्यांच्या जोरावर मलाही पन्नास हजार मतं भाजपविरुद्ध मिळालेले होते. परंतु ह्याच नेत्यांनी वरती अजितदादांना म्हणा, सुनील तटकरे साहेबांना म्हणा, ज्यांना कोणाही आमच्या नेत्यांना यांनी फिडिंग केली की इथे हे सगळ्या कार्यकर्त्यांचे आपले डिपॉझिट जमा होणार आहे, पण तशी वास्तविकता परिस्थिती नव्हती. एकच हेतू होता यांना की अभिषेक पाटील हा व्यक्ती पुढे जाऊ द्यायचं नाही, याचं एक सगळं षडयंत्र होतं. वाईट हे वाटतं की आमचा पक्षातले वरील ज्येष्ठ नेते जे आहेत, माझा राग कोणाबद्दल नाही आहे, परंतु आमच्या पक्षाला जे लोक म्हणतात की तुमचा पक्ष चार जिल्ह्यांचा, साडेचार जिल्ह्यांचा का पाच जिल्ह्यांचा, जे काही एक म्हण आहे ती वास्तविकता याला लागू का होते? कारण की आमचे नेते म्हणा, जे काही म्हणा, ते खाली आहे ना फक्त एका नेत्याला नेमलेलं असतं. मग तो पन्नास पंचवीस वर्ष जुना जरी असला आणि तो संपलेला जरी असला, इथं सेटलमेंट करणारा जरी असला, पण त्याच्या माहितीनुसार, त्याच्या ऐकण्यानुसार खालचे पक्ष चालवले जातात. तर चौदा वर्षापासून मी राष्ट्रवादीत काम करत होतो. आम्ही आमचे पैसा खर्च केला, तन मन धनाने केला, पक्षाला या गोष्टींची किंमत नाही आहे. त्यामुळे आज जे कार्यकर्ते आमच्या विश्वासावर सर्व उमेदवाऱ्या मागत होते त्यांनाही यांनी वेळेवर सेटलमेंट करून त्यांची निराशा केली. किंवा महायुतीकडनं म्हणू शकतो आपण की स्टँडिंग काही ते चोवीस नगरसेवकांचे तिकीट काढण्यात आलेले होते. बावीस लोक आज माझ्याकडे उमेदवारी मागायला आले, त्यांना हे ए बी फॉर्म देताना यांना दिसून आलं की पक्षाची जरा आता महत्त्व वाढतं आहे, तर मग यांनी निगोशिएशनसाठी ते एक गोष्ट वापरली. सहा जागा देणार होत्या, त्यानंतर पाचच झाल्या. आता नवीन गोष्ट आम्हाला माहिती मिळाली की जी सहावी जागा होती, एक नेत्याचं कोणतरी त्याच्याही घरातलंच लढणार होतं, तर ती सहावी जागा आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार बावीस लाख रुपये घेऊन संबंधिताला सांगितलं की ती ती ही तुम्हीच घेऊन टाका, ती आम्ही घेत नाही, व त्याला त्या समोरच्या व्यक्तीला लढायला लावून दिलं.